सगळ्या यूट्यूब फॅमिलीला जय भीम, जय संविधान, जय अकोला. तर हे पहा, आम्ही आलो आता फोटो फ्रेम घ्यायसाठी गौतम बुद्धाची. चरण दादाच्या घराचं उद्घाटन आहे ना, आता घरात लावायसाठी त्यांना फ्रेम गौतम बुद्धाची घेत आहोत. तर नक्की सांगा कमेंटमध्ये की गौतम बुद्धाची फ्रेम तुम्हाला कशी वाटली.
थोड़ा मामूली इतना इतना बड़ा.
तर मित्रांनो, घेतला फोटो आता. पहिलेच आम्हाला खूप उशीर झालेला आहे. 10 वाजता निघायचं होतं, अतीच 12 वाजले. कार्यक्रम आटपला बी अशीन. आमचं कसं असते, लय रईसी काम आहे आमच्या मॅडमचं, लवकर उठतच ना, असं आहे ते. चला आता निघू, आता पाहू किती उशीर होते तर. व्हिडिओ चालू व्हायच्या पहिले सगळ्याला मानाचा कडक निळा भडक जय भीम. तर विचार करत असाल तुम्ही की आम्ही चाललो कुठे गाडीत बसून, तर आम्ही कुठेच नाही चाललो. आम्हाला चरणदादा यांनी बोलावलं आहे. त्यांचं चॅनल आहे एक, सर्पमित्र आहेत ते. त्यांच्या घरी असा कार्यक्रम आहे, याने घराचं उद्घाटन, मुलीचा वाढदिवस आणि मूर्ती स्थापना, हे तिन्ही कार्यक्रम त्यांनी एकाच दिवशी ठरवलं.
तर आता अकोटच्या रस्त्यानं निघालो आम्ही. हे बघा, अकोटचा रस्ता आहे हा.
आणि आमच्यासाठी बी हा दिवस चांगलाच आहे.
Pragati पहा कशी पाहत आहे.
आज आमच्या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
तिला तर बिलकुलच काही बोलता येत नाही.
तर आज आम्ही इकडे चाललो चरणदादाच्या घरी.
ठीक आहे.
आणि संध्याकाळी मग आमचं काय आहे तर करू तर करू, नाही तर नाही करू. आमच्या मूडवर असते काही बी, असं आहे. तर वाढदिवसाचं तर काही खरं नाही आहे, पर आम्ही चरणदादाला मनापासून धन्यवाद म्हणतो की आम्हाला म्हणजे त्यांना योग्य समजलं की आम्हाला त्यांनी आम्हाला घरी बोलावलं, त्यांच्या वाढदिवसात त्यांच्या खुशीत आम्हाला सामील केलं. आम्ही खरंच चरणदादाच्या मनापासून धन्यवाद म्हणतो की आम्हाला त्यांनी त्या योग्य समजलं, त्यांनी आम्हाला घरी आमंत्रण दिलं, त्यांच्या घरी यासाठी, त्यांच्या खुशीत सामील व्हायसाठी मनापासून चरणदादा तुम्हाला धन्यवाद. आणि चरणदादा सॉरी, काऊन की लवकर घरून निघणं नाही झालं आमचं. पाहू आता किती वाजता पोचतो तुमच्या घरी. तर आता या अकोटच्या रस्त्यानं निघालो आम्ही. हे बघा, अकोटचा रस्ता आहे हा. Pragati पहा कशी पाहत आहे, तिला तर बिलकुलच काही बोलता येत नाही. ठीक आहे. आखिरकार पोचलो आम्ही चरणदादाच्या घरी. येतानीच गुलाबजामुन दिसले, असं वाटलं की पहिले गुलाबजामुनवर भिडाव, पर कंट्रोल केलं मनावर मी, कंट्रोल मजनू. हा काढा तुम्ही. काढा काढा तुम्ही, काढा.
सारखा करा, सारखा. काढा ते पुरे बंदी. हां, थांबा तसा, सारखा करा फोटो, सारखा. हां.